चर्चेतून प्रश्न मिटतील, पण सांगलीच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत, बाळासाहेब थोरात यांचं मोठं विधान. देशात लोकसभा निवडणूक होते, अशा राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला दिसत नाही. याबाबत काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी त्यावर एक भाष्य केलं. तसंच सांगलीच्या जागेवरही त्यांनी दावा सांगितला आहे. फक्त महाविकास आघाडीत नाही तर महायुतीतही तिढा सुरू आहे. आमच्याकडे फक्त तिढा, मात्र तिकडे अनेक तिढे आहेत. आमचा सर्व तिढे सुटतील आणि आम्ही एकजुटीनं काम करू, असं बाळासाहेब थोरात म्हणाले. चर्चेतून प्रश्न मिटतील, पण आम्ही आजही सांगलीच्या जागेसाठी आग्रही आहोत, असं थोरातांनी स्पष्ट केलं. ते अहमदनगरमधील शिर्डीत बोलत होते. प्रकाश आंबेडकर आघाडीतून बाहेर पडलेले नाही. चर्चा सुरू असून वरिष्ठ मार्ग काढतील. वंचित महाविकास आघाडीत दिसावी अशी माझी इच्छा आहे. महाराष्ट्रात आघाडीला आणि देशात इंडियाला अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे अपेक्षा वाढणे साहजिक आहे. या सगळ्यातून मार्ग लवकरच निघेल, असं म्हणत थोरातांनी वंचितला महाविकास आघाडीत घेण्याची प्रतिक्रिया दिली आहे.
महाविकास आघाडी जो जागा वाटपाचा तिढा आहे तो कधी सुटेल आणि कधी सगळी उमेदवारी जाहीर होईल तिन्ही पक्षाच्या वतीने?
नाही, हे तर सर्व पक्षांमध्येच चालू आहे. महाविकास आघाडीमध्येच तिढा आहे असं काही नाही, महायुतीमध्ये तिढे आहेत. इथं तरी तिढा आहे, तिथं तिढे आहेत अनेक. त्यामुळं तर काही नाही, विषय असतात अनेक फेजमध्ये, 5 फेजमध्ये महाराष्ट्राची निवडणूक आहे लक्षात घ्या. त्यामुळे काही निर्णय थोडेसे उशिरा झाले तरी चालतात. आमचे सगळे तिढे सुटतील, एकजुटीनं आम्ही काम करू.
शिर्डीचा तिढा सुटलाय का? काँग्रेस की शिवसेना आणि उमेदवार ठरलाय का?
नाही, याच्यामध्ये ही जागा तर शिवसेनेला त्यांनी द्यावी लागली, कारण त्यांचा इथं उमेदवार अगोदर खासदार जो होता तो उद्धवजींच्या शिवसेनेचाच होता, म्हणजे शिवसेनेचाच होता. ती जी आता उद्धवजींची शिवसेना जी आहे त्यामुळे तो त्यांचा हक्क ते सांगतायत.
महाविकास आघाडी आहे, मात्र जर एकत्रित जागा ज्या डिक्लेअर करायच्या एकत्रित केले जात नाही आहे. सांगलीची जागा परस्पर डिक्लेअर केली गेली, शिर्डीची केली गेली, त्यामुळे नाराजी आहे काँग्रेसची.
नाही नाही, नाराजी काही नाही, चर्चा होते, प्रश्न मिटतील, काही अडचण नाही. सांगलीच्या जागेच्या बाबतीत आजही आम्ही आग्रही आहोत.
प्रकाश आंबेडकर युतीतून बाहेर पडले, कुठेतरी बघितलं तर वंचितची.
नाही, आघाडीतून बाहेर पडले असं नाही, अजूनही चर्चा काही आहेत. आमचे वरिष्ठ मंडळी त्यामध्ये स्वतः भाग घेत आहेत, पण मला वाटतं त्यातून मार्ग निघेल आणि वंचितसुद्धा आघाडीमध्ये, आमच्या महाविकास आघाडीमध्ये दिसेल, हिची इच्छा माझी, अपेक्षा तशी आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.